हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. बोला.
म्हणलं सर, आज 25 मे आणि आज सकाळपासूनच गरमीची लेवल खूप वाढलेली आहे.
हम्म हम्म
तर आज 25 मे रोजी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडू शकतो त्याविषयी एक माहिती द्या. आणि विशेष म्हणजे जून महिन्यामध्ये पावसाचा खंड आहे का, ही एक अत्यंत महत्वाची चिंता सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, त्याविषयी थोडी माहिती द्या.
हम्म नक्कीच. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेले हे जे प्रश्न आहेत आणि सर्वोत्तम तुम्हाला पण माहिती आहे, तुमच्या चॅनलवरती आता तुम्ही नव्याने परत एकदा काम करताय आणि विशेष म्हणजे तुम्ही जे प्रश्न विचारतात त्याबद्दल कोणीही विचारत नाही. जे शेतकऱ्यांना लागतात, शेतकऱ्यांच्या मनातले प्रश्न त्यांना कमी पण करायची गरज पडत नाही, अशा प्रश्नांना तुम्ही उत्तर मला विचारतात, त्याबद्दल तुमचे शेतकऱ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने आभार. तर पहिला प्रश्न तुमचा आहे मान्सून संदर्भात आणि दुसरा प्रश्न आहे आजच्या 25 तारखेसंदर्भात. तर बघा, आजची 25 तारीख जी आहे, काळ्याकुट्ट ढग निघतील, पूर्वेकडनं मराठवाड्यात निघतील, दक्षिणेकडनं दक्षिण महाराष्ट्रात निघतील आणि उत्तरेकडनं सुद्धा पूर्वेकडच्या भागात ढग निघतील. सटकारे बिटकारे आज अधूनमधून दुपारच्या वेळेला पाहायला मिळतील, कारण की ऊन पडलेल्या भागात ही परिस्थिती आहे. तर दक्षिण महाराष्ट्राकडनं जर आपण ढवळेसर सुरुवात केली तर दक्षिण महाराष्ट्राला पुढचे 3 दिवस सूर्यदर्शन फारसं प्रमाणात नाहीये. कोकण किनारपट्टीचा आणि कोल्हापूर, सांगलीचा, साताऱ्याचा जो भाग आहे इथे झडीसारखं 4-5 दिवस 2 तारखेपर्यंत ही कंडिशन चालणार आहे. आणि विशेष म्हणजे सध्या शेतकरी काही ठिकाणी पेरणीची घाई करतोय, गडबड करतोय, तोही शेतकरी सक्सेसफुल राहणार आहे. असं नाही की तो काम जो करतोय, फक्त परतीच्या पावसात सापडण्याचे चान्सेस त्यांचे जास्त आहेत. आणि त्यांचा दुसरा अजून एक फायदा आहे नुकसानीबरोबरच की जो तुम्ही खंडाची गोष्ट केली आहे तर जूनमध्ये कधीच असं मला तर माझ्या अभ्यासाप्रमाणे 5 वर्ष झाले जूनमध्ये पाणी साचेपर्यंत मान्सूनचा पाऊस नाही पडला. मान्सून पूर्व कदाचित पडला आहे, 1-2 गेल्या वर्षी सुद्धा पडला होता आणि तो सर्व दोन होता पडला. तर जूनमध्ये अशी परिस्थिती नाहीये, त्यामुळे जूनमध्ये जवळपास 12 ते 15 दिवसाचा खंड राहण्याची शक्यता आहे आणि ती तारीख सुद्धा लांब नाहीये, 30 मे पासून 31 मे पासून भागानुसार आणि जिल्ह्यानुसार ती राहील. आता आपण ह्या आठवड्यामध्ये म्हणजे ह्या 4 दिवसामध्ये काय घडेल ह्याची पूर्वकल्पना देऊया आणि शेतकऱ्यांना पेरणीचं मार्गदर्शन आणि खंडाची तीव्रता आणि खंडाचे फायदे किंवा तोटे आणि सध्या पेरणी करत असलेल्या शेतकऱ्यांचं नुकसान किंवा फायदा काय आहे या बाबतीत बोलूयात. तर सध्याच्या काळामध्ये सध्या व्याप्ती जी आहे महाराष्ट्रामध्ये पावसाची ती व्याप्ती 15% आहे मराठवाड्याची आणि विदर्भाची, 15 ते 25 पर्यंत जाते, म्हणजे सर्वदूर हा पाऊस पडत नाहीये. सकाळच्या पारी काही ठिकाणी, दुपारनंतर काही ठिकाणी सटकारे. तर ही व्याप्ती पुन्हा वाढणार आहे 65 ते 70% 27 तारखेच्या नंतर, म्हणजे 28-29 ला ही व्याप्ती पुन्हा झडीसारखं वातावरण, पुन्हा एका दोन ठिकाणी विजांचा कडकडाट किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे झालेली वापसा सुद्धा मोडू शकते आणि पेरणी करत असलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांना थोडं जीवदान देखील मिळू शकतं. म्हणजे पाऊस पेरणी केल्याच्या नंतर सटकारे बिटकारे लागतातच.
म्हणजे सर 27 ते 30 पर्यंत का?
पण हा 30 29 धरा, 30 पर्यंतही राहणार नाहीये फारसे. तर 28-29 पर्यंत जोर आहे, विशेष करून 27-28 तारीख हा मोठे आहेत. तर पुढची जी कंडिशन आहे, सध्या जो पेरणी शेतकरी करतोय तर या शेतकऱ्यांना पुढील गॅप मिळाल्यामुळे जे आता तणाच्या अवस्थेमध्ये असताना शेतकरी पेरणी करतोय, पण ते तण मारण्यासाठी चान्सेस मिळणार आहे त्यांना, तो फायदा आहे. फक्त तोटा एवढाच आहे की मान्सूनच्या परतीचा जो प्रवास असतो पुढील काळामध्ये, जर आता आपण 22 जूनच्या अगोदर पेरणी करतोय किंवा 15 जूनच्या अगोदर पेरणी करतोय, जवळपास एक 20-22 दिवसाचा फरक धरा, तर तो फरक तुम्ही लक्ष्मीच्या पिरियडमध्ये किंवा गणपतीच्या पिरियडमध्ये कधी कधी कापूस फुटतो, तर विचार करा तुमचा कापूस किती अगोदर फुटणार आहे किंवा सोयाबीन किती अगोदर काढायला येणार आहे. तर साहजिकच आहे त्या तडाख्यात तुम्ही सापडू शकता, नुकसानाला पात्र असू शकता. हा माझा अंदाज आहे, भ्रम नाहीये. तर दुसरी महत्वाची गोष्ट, जो थोड्या वेळाने पेरणी करणार आहे त्यांचा फायदा काय आहे, जे आताच्या काळामध्ये तुम्ही तण मारताय ते तण तुमच्या टायमिंगला कमी होईल आणि पुढच्या डिप्रेशनमध्ये तो पाऊस जर पडला तर त्यावेळेस तुमच्या पिकांना ते पाणीही मिळेल, मशागतही पूर्ण होईल आणि थोडा उशिरा लावल्यामुळे थोडा उशिराही कापूस पिटेल, कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. हे दोघांचेही याच्यामध्ये फायदा आहे. फक्त अगोदर लागवड करण्याचा फायदा फक्त मशागतीपुरता, पीक आणण्यापुरता आहे, पीक आधारात आणण्यासाठी थोडा धोकादायक ठरू शकतो. हे झालं यांचं विश्लेषण. आता जूनमध्ये उघाड किती मिळू शकतो, कारण की शेतकऱ्यांची मकाही अजून शेतामध्ये आहे, काही विदर्भाचा विचार केला तर आपण भुईमुगही शेतामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना ह्या मे महिन्याची तीव्रता एकाही हवामान अभ्यासकाला समजले नाही की इतका दिवस पाऊस राहील, कारण की मॉडेलवरती याचे कुठलेही संकेत नव्हते. त्या अगोदर आपण सांगितलं की वळण भरतील अशी कंडिशन होऊ शकते, ऊस उत्पादकांना दिलासा होऊ शकतो, आपल्या मेन चॅनलवरती याचे व्हिडिओ आहेत.
बरोबर सर.
पण एवढेही दिवस राहील असा अंदाज कोणाचाच नव्हता, त्यामुळे शेतकरी थोडा भ्रमित राहिलाय आणि थोडा मशागती करण्यासाठी त्याला वेळ मिळाला नाहीये. पण कंडिशन अशी आहे की तुम्हाला वेळ मिळणार आहे, खूप वेळ मिळणार आहे, 12 ते 15 दिवसाचा वेळ मिळणार आहे. कदाचित डिप्रेशन जर लवकर नाही मिळालं तर तो वेळ अजूनही लांबू शकतो, पण घाई करू नका. किंवा जो कोणी शेतकरी चिंतेत आहे की माझा शेजारी पेरतोय आणि मी माझ्या शेतामध्ये अजून गेलो सुद्धा नाहीये, तर तोही शेतकऱ्यांना माझ्याकडनं खूप दिलासा आहे की तुम्ही काळजी करू नका, खूप भयंकर वेळ मिळणार आहे आणि तो वेळ अवघ्या 4 दिवसाच्या नंतर मिळणार आहे. 4 दिवस सहन करा, येणाऱ्या पावसाला आनंदाने आगमन करा. आणि आता मान्सूनची स्थिती ढवळे सर, मान्सूनची स्थिती, मान्सून आलाय म्हणजे पाऊस आला नाही, मान्सूनच्या मागे खूप गोष्टी असतात. आता तुम्ही बघताय गरमीची लेवल ज्या दिवशी जास्त असते त्या दिवशी पाऊस मोठा पडतोय, पण ज्या दिवशी गरमीची लेवल जास्त नसते त्या दिवशी पाऊस भुरभुर किंवा झडीसारखा राहतोय.
हो सर.
हे दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांना मागच्या बऱ्याचशा अनुभवातून समजून आल्यात आणि मॉडेलवरील त्याबद्दल आपण सांगत असतो. आता याच्यामध्ये एक महत्वाचा पॉईंट असा आहे, मान्सून केरळ व्यापलाय, ठीक आहे, मान्सून केरळ नंतर गोव्यापर्यंत पोहोचलाय, पण अजूनही सांगितलं जात नाही की कर्नाटक किती व्यापला आहे. मान्सून काय एकेरी अरबी समुद्रामागे पळत नाही, तो इकडे बंगालचा उपसागर सुद्धा कव्हर करतोय, कर्नाटक पण कव्हर करावं लागतंय, तमिळनाडू पण कव्हर करावं लागतंय. मान्सून हा you type मध्ये इकडनं कधी कधी तेलंगणा मार्गे सुद्धा येत असतो. या बाबतीत सुद्धा तुम्ही फोकस करा, मॉडेलवरती काय दिसतंय या देखील तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत चला. आणि विशेष म्हणजे कर्नाटक व्यापाला अजूनही 5-6 दिवसाचा वेळ लागेल. महाराष्ट्रामध्ये येण्या अगोदर तो तिथे कोकण किनारपट्टी मुंबईचा भाग झोडपून काढेल, पण महाराष्ट्र झोडपून काढण्यासाठी त्याला 15 दिवसाचा किंवा 12 दिवसाचा वेळ नक्की लागेल. हा तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेकडनं तुम्हाला सल्ला किंवा विश्वासार्ह मेसेज असेल. आणि एक महत्वाचं म्हणजे ह्या काळामध्ये फक्त वारे जोराने आणि थंड वाहतील.
त्यामध्ये पाऊस फारसा मोठा नाहीये, पडला तर सटकारा, तोही आपण गेल्या वर्षी जाणतो की या भागात गेलाय त्या भागात गेलाय, असे सटकारे आहेत. त्यामुळे भरपूर वेळ मिळणार आहे मशागतीसाठी सुद्धा आणि पेरणीसाठी सुद्धा. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा सल्ला तुमच्या मार्फत पोहोचायचा आहे आणि तुमच्या चॅनलवरती असे संदेश मी देत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आवर्जून ढवळे सरांच्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे, कारण की तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेचे ताजे अपडेट हे तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत राहतील.
धन्यवाद सर, धन्यवाद.
नक्कीच.